जर का तुम्हाला नाश्त्याला तीस तीस इडली खाऊन जर बोर झाला असेल ना, एकदा अशा पद्धतीने इडली वडा नक्कीच बनवू का, एवढा भारी आणि जबरदस्त लागतो ना. त्यासाठी काय करायचं, कढीमध्ये तेल गरम करायला जिरं, मोहरी, अद्रक, लसणाचा, हिरवी मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा, उकळलेले बटाटे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आपली बटाट्याची भाजी इथं तयार करून घ्यायची. आता जे इडलीचं मिश्रण आहे ना, ते इडलीच्या मिश्र पा प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं. खूप जास्त नाही, थोडं थोडं घाला. आणि जे भाजी तयार केली होती बटाट्याची त्यावरती घालून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला त्यावर इडलीचं मिश्रण त्यावर घालून घ्यायचे. म्हणजे खाली इडलीचं मिश्रण घालायचं आहे, नंतर बटाट्याचं, नंतर पुन्हा त्यावर आपल्याला इडलीचं मिश्रण घालायचं. मस्त जबरदस्त आपली इडली वडा हा तयार होतो. एकदा बनवा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कसा झाला. तर इथं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, फक्त आपल्याला पाच मिनटं वाफेवर जरा होऊ देते. जसं आपण इडली करतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला जरा हे थोडं वाफून घेते. पा झाकण ठेवून देते. पाच मिनटात बघू शकता मस्त आपली इडली तयार झाली. थंड झाल्यानंतर पूर्ण ते काढून घ्यायची. आता बेसन पीठ भिजवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ, थोडंसं ब कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, हळद घेतली, चिमूटभर सोडा घेतला, कोथिंबीर घालून घ्यायची, चवीपुरतं मीठ आणि मिश्रण जसं वड्याचं मिश्रण तयार करायचं ना तसं आपलं बेसन पीठ भिजून घ्यायचं आणि लगेचच वडे करायला घ्यायचे. आता जे इडली होते ना ते बेसन पीठ बुडवायची आणि लगेच गरम गरम तळून घ्यायची आणि खायची लगेच वाट नाही बघायची, लगेच गरम गरम खाऊन घ्यायची. एवढी भारी आणि जबरदस्त लागतं ना. त्यासोबत मी चटणी पण करू शकतात किंवा हे मिरची पण खाऊ शकतात. सकाळच्या नाश्त्यासोबत तीच इडली खाण्यापेक्षा असा इडली वडा खाऊन बघा, एवढा भारी आणि जबरदस्त लागतो ना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या चॅनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.